नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लोकसभेच्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आज सुद्धा अशीच एक अपडेट आहे. भारतीय जनता पार्टीने दुसरी यादी महाराष्ट्रातील, खास करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील यादी जाहीर केलेली आहे. पहिली यादी जी आहे 195 उमेदवारांची जाहीर केली होती, त्यामध्ये मात्र महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नव्हतं. खास करून नितीन गडकरींचं नाव जे आहे पहिल्या यादीमध्ये यायला पाहिजे होतं, पण ते मात्र आलं नसल्याने महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरी यांच्या नावासंदर्भात चर्चेला उधाण आलं होतं की पहिल्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव का नाही आलं. पण मात्र आज जे यादी जाहीर झालेली आहे, महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या 20 उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये नागपूरचे जे उमेदवार आहे नितीन गडकरीजी यांचं नाव आलेलं आहे. पण मी तुम्हाला सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी सुरुवात जी आहे या उमेदवारांची मी अकोलामधून करणार आहे, कारण अकोला जे आहे अकोला मतदारसंघामध्ये जे आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची दावेदारी आहे आणि त्यामध्ये जे आहे आता उमेदवार जो आहे भाजपाने जो दिलेला आहे तो संजय धोत्रे यांचा मुलगा जो आहे अनुप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर नेमकं नेहमी बोलल्या जातं की भाजपामध्ये घराणेशाही ही चालत नाही, वंशवाद चालत नाही, हे नेहमी नेहमी बोलल्या जातं. पण मात्र अकोल्याच्या उमेदवारीमध्ये संजय धोत्रे यांच्या मुलालाच उमेदवारी का देण्यात आली? हा घराणेशाही नाही का? हा वंशवाद नाही का? हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि नेमकी संजय धोत्रे यांच्या मुलांना उमेदवारी का देण्यात आलेली आहे हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी. प्रकाश आंबेडकर जे आहे वंचित बहुजन आघाडीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे प्रकाश आंबेडकर यांना यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित आहे आणि त्यांची उमेदवारी यावेळेस जे आहे ते पक्की दावेदार आहे आणि ते खासदार म्हणून निवडून यावे काय यासाठीच भाजपाने जे आहे संजय धोत्रे यांच्या मुलांना उमेदवारी तर दिली नसेल, हा सुद्धा या ठिकाणी कयास लावला जातो. पण मात्र नक्कीच आता सरळ सरळ जे आहे वंचित बहुजन आघाडीची जे त्या ठिकाणची जे सीट आहे प्रकाश आंबेडकरांची जे आहे ते लोकसभेमध्ये जाण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण संजय धोत्रे जे आहे हे अकोलाचे जे तिथले दावेदार उमेदवार होते, पण मात्र आता त्यांचा जो मुलगा आहे नुकुल यांनी साधी एक जिल्हा परिषदची निवडणूक लढवली नाही, नगर परिषदची लढवली नाही, विधानसभेची सुद्धा लढवली नाही आणि त्यांना तब्बल जी आहे लोकसभेची जी उमेदवारी आहे त्या ठिकाणी देण्यात आली आहे. अशा वेळेस जे आहे अकोला मतदारसंघातील जे मतदाता आहे यावेळेस ते उमेदवाराची तुलना करणार आहे आणि या उमेदवारीच्या तुलनेमध्ये जे आहे प्रकाश आंबेडकर हे आहे सरशी भरणार आहे. म्हणूनच जे अकोला मतदारसंघातील जे मतदाता आहे यावेळेस जे आहे प्रकाश आंबेडकरांकडे झुकतं माप देतील असंच बोलल्या जात आहे. तर नक्कीच जो आहे प्रकाश आंबेडकरांचा जो मार्ग आहे लोकसभेमध्ये जाण्याचा तो मोकळा होताना दिसत आहे. आणि एकंदरीतच भाजपाने जो आपल्या घराणेशाहीचा नेहमी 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 जो वाद निर्माण करतो, काँग्रेसवर टीका करण्यात येते वंशवाद घराणेशाहीचा, पण मात्र अकोल्यामध्ये जे आहे भाजपाने जे संजय धोत्रेंच्या मुलांना उमेदवारी देऊन स्वतःच घराणेशाही वाढवलं आहे असंही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसते आणि ते लोकांना सुद्धा यावेळी दिसणार आहे. तर ही अकोल्याची मी तुम्हाला एक उमेदवार म्हणून माहिती दिली आहे. आता आपण येऊया नागपूरच्या उमेदवारीकडे. नागपूरच्या उमेदवारीकडे संपूर्ण भारताचं लक्ष लागलं होतं. जे नितीन जी गडकरी जे आहे ते देशाचे नेते आहे, लोकनेते आहे, अशा नेत्यांचं नाव ते पहिल्या यादीमध्ये यायला पाहिजे होतं, पण ते पहिल्या यादीमध्ये न आल्याने, कारण भाजपने जे आहे 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती आणि त्या पहिल्या यादीमध्ये नितीनजी गडकरी यांचं नाव न आल्यामुळे मोठे चर्चेला उधाण आले होते. नितीनजी गडकरी यांना उमेदवारी मिळते की नाही मिळत हे सुद्धा शंका प्रत्येकाच्या मनात होती. पण मात्र आज जे भाजपाने महाराष्ट्राची यादी जाहीर केलेली आहे, दुसऱ्या यादीमध्ये नितीनजी गडकरी यांची उमेदवारी नागपूर लोकसभेमधून पक्की केली आहे. पण मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की नितीनजी गडकरी यांची भाजपने उमेदवारी जाहीर केली, पण मात्र जे महाविकास आघाडीने आहे अजूनपर्यंत या ठिकाणी आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. ही फार महत्त्वाची बाब आहे की आता काँग्रेस या ठिकाणी कोणाला उमेदवारी देतं याकडे फार महत्त्वाची काँग्रेसची भूमिका राहणार आहे. कारण नितीनजी गडकरी यांनी 2019 मध्ये या ठिकाणी आपली विजय बाजी मारली, तेव्हा त्यांच्या प्रतिस्पर्धेला नाना पटोले होते. पण मात्र यावेळेस जे आहे यावेळेस आणखी जे आहे खूप नागपूरची लोकसभा फार रोचक होणार. आणि आमच्याकडे एक महत्त्वाची बातमी अशी सुद्धा आलेली आहे की एकीकडे EVMचं आंदोलन सुरू आहे, याकडे निवडणूक आयोगाने दुर्लक्ष केलेलं आहे. वारंवार मागणी करूनही बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी यावर वारंवार जे मागणी करूनही निवडणूक आयोग लक्ष देत नसल्यामुळे नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास एक ऑर्गनायझेशन जे आहे ते 400 लोकांना एकाच वेळी या मतदारसंघात उभे करून निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यास भाग पाडणार आहे. असं जर झालं तर नक्कीच मात्र जे आहे या ठिकाणी खूप मोठी रोचक जे आहे निवडणूक होणार आहे. पण एकंदरीतच जे महाविकास आघाडीने जे या ठिकाणी अजूनपर्यंत महाराष्ट्रात जे उमेदवाराची घोषणा केलेली नाही आहे ते सुद्धा एक महत्वाची बाजू ठरणार. आता नितीन गडकरीजी यांच्या विरुद्धात महाविकास आघाडी कोणाला मैदानात उतरवणार आहे हे सुद्धा फार महत्वाचं आहे, बघणं फार महत्वाचं आहे. यानंतर मी तुम्हाला विदर्भातील हे दोन मी उमेदवारांची यादी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला वर्धा मतदारसंघाकडे घेऊन जातो आहे. 2019 मध्ये वर्धा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस निवडून आले होते आणि याही वेळेस पुन्हा रामदास तडस यांना संधी देण्यात आलेली आहे. एकंदरीतच रामदास तडस यांनी जे आहे मी तुम्हाला विशेष करून सांगू इच्छितो की मोर्शी आणि चांदूर रेल्वे हा जो मतदारसंघाचा भाग आहे या मतदारसंघामध्ये रामदास तडस यांनी फारसं काम केलं नसल्यामुळे या दोन्ही मतदारसंघांमध्ये रामदास तडस विषयी नाराजगी आहे. पण एकंदरीतच जे पक्षाने जे उमेदवारी दिलेली आहे त्यांनी सर्वे करूनच ही उमेदवारी दिलेलीच आहे. पण आता वर्धेच्या मतदारसंघामध्ये रामदास तडस विरुद्ध महाविकास आघाडी कोणाला लढवतो याकडे सुद्धा बघणं फार महत्वाचं आहे. आता त्यानंतर मी तुम्हाला चंद्रपूरकडे घेऊन जातो आहे. चंद्रपूरमध्ये जे आहे जे मंत्री आहे आता सध्याचे महाराष्ट्रात मंत्री आहे, सांस्कृतिक मंत्री आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि सुधीर भाऊंना जे आहे केंद्रामध्ये घेऊन जे केंद्राच्या राजकारणात सुधीर भाऊ यांना सक्रिय करण्याचा जे आहे मोदी शहांचा विचार आहे. अशा वेळेस जे आहे लोकसभा मतदारसंघ जो आहे हा चंद्रपूर सुद्धा महत्वाचा आहे, कारण 2019 मध्ये जे बघता मोदी लाटमध्ये असतानाही तिथे एकमेव महाराष्ट्रातून काँग्रेसचे जे उमेदवार आहे बाळा धानोरकर हे निवडून आले होते आणि आता ते सध्या मृत्यू पावलेले आहे आणि त्यांच्या ठिकाणी त्यांची सध्या पत्नी आमदार आहेत, त्यांच्या पत्नी सध्या राजकारणात सक्रिय आहे. अशा वेळेस जे आहे सुधीर मुनगंटीवार यांच्या विरुद्धात सुद्धा एक तगडा उमेदवार उभा करणे महाविकास आघाडी समोर एक मोठे आव्हान आहे. पण मी एकंदरीतच तुम्हाला सांगू इच्छितो की जे बाळाभाऊ धानोरकर आहे यांच्या पत्नी ज्या आहे त्यांना जर एकंदरीतच या ठिकाणी जर लोकसभेची तिकीट दिली तर सुधीर भाऊला सुद्धा या ठिकाणी खूप म्हणजे एक मोठी लढत जी आहे त्या देऊ शकतात. पण नक्कीच यामध्ये चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडी नेमकं कोणाला तिकीट देतं याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. या दोन विदर्भातल्या महत्वाच्या ज्या आहे एकूण तीन महत्वाच्या मी तुम्हाला सीट्स सांगितलेल्या आहे. यामध्ये <clears throat> विदर्भातील आणखी सुद्धा जे आहे त्या सीटवर अजून फायनल झालेलं नाही. जसं भंडारा गोंदिया आहे, रामटेक आहे, चिमूर आहे, वाशिम यवतमाळ आहे, अमरावती आहे. अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेले नाही. होऊ शकते महायुती मध्ये जे आहे त्यांना सुद्धा जागा यामध्ये सुटू शकतो, त्यामुळे हे जाहीर केलेले नसेल. पण विदर्भातले जे हे तीन जे उमेदवार आहे, हे चार उमेदवार आहे, म्हणजे अकोला, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर हे ह्या ज्या जागा आहे त्या उमेदवार भारतीय जनता पार्टीने घोषित केल्या आहे. पण अजून महाविकास आघाडीने आपले पत्ते ओपन केलेले नाही आहे. आता नक्कीच या उमेदवाराकडे बघून महाविकास आघाडी सुद्धा यांच्या तोडीचेच उमेदवार या ठिकाणी देतील असं दिसत आहे. हे एकंदरीतच मी विदर्भाची तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे सगळे उमेदवार जे आहे भारतीय जनता पार्टीने ते मी तुम्हाला संपूर्ण उमेदवार मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. ते अधिकृत जे यादी आहे ते आमच्या WH news कडे आलेले आहे. मी सुरुवातीला तुम्हाला वाचून दाखवतो. नंदुरबार जो हा मतदारसंघ आहे अनुसूचित जाती जनजातीकरिता राखीव मतदारसंघ आहे नंदुरबार. या ठिकाणी डॉक्टर हिना विजय कुमार गावित यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. गावित हे तिथला परंपरागत उमेदवार आहे, त्यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. धुळेमधून जे आहे सुभाष रामराव भामरे, डॉक्टर सुभाष भामरे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये जे आहे स्मिता वाघ यांना उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. रावेर मतदारसंघातून जे आहे रक्षा निखिल खडसे, जे आपल्या एकनाथ खडसे यांच्या ज्या सून आहेत त्यांना उमेदवारी रावेरमधून देण्यात आलेली आहे. अकोलामधून जे आहे अनुप धोत्रे, जे संजय धोत्रेंचे पुत्र आहे, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वर्धा मतदारसंघातून जे आहे रामदास चंद्रभानजी तडस यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे, डबल उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नागपूर मतदारसंघ जे आहे, नागपूर हा भारताचा मध्य भाग आहे, सेंटर आहे आणि संपूर्ण भारताचं नागपूर मतदारसंघावर जे आहे लक्ष असते आणि या ठिकाणी नितीन जयराम गडकरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गडकरी साहेब जे आहे हे देशाचे नेते आहे आणि नक्कीच ह्या मतदारसंघात सुद्धा एक मोठी लढत होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये जे आहे सुधीर मुनगंटीवार यांना भाजपाने मैदानात उतरवलेलं आहे. नांदेडमध्ये जे आहे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भारतीय जनता पार्टीने आपली उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे जालना हा खूप महत्वाचा यावेळेस मतदारसंघ ठरणार आहे, कारण मागच्या वेळेस जे आहे रावसाहेब दानवे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि याही वेळेस भारतीय जनता पार्टीने रावसाहेब दानवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आणि या ठिकाणी जे आहे जालनामधून जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा खूप मोठा लढा या ठिकाणून जालना जिल्ह्यामधून उभा केलेला आहे आणि यावेळेस मराठा जे मतदार आहे हे निर्णायक ठरणार आहे आणि नेमकं मराठा मतदार ज्या बाजूने जातील तो उमेदवार निवडून येणार आहे. मनोज जरांगे पाटील सध्या भारतीय जनता पार्टीचे जे आजचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे विरोधक आहे. अशा वेळी जे आहे मराठा समाज कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जाण्याची मोठी दाट शक्यता आहे आणि असं जर यावेळेस झालं तर नक्कीच जे आहे रावसाहेब दानवे यांना पराभव स्वीकारा लागणार आहे. तर त्यानंतर मी दिंडोरी हा जो म्हणून मतदारसंघ आहे अनुसूचित जनजातीसाठी हा राखीव मतदारसंघ आहे, त्यामध्ये डॉक्टर भारती पवार यांना भारतीय जनता पार्टीमध्ये मधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. भिवंडीमध्ये जाऊया आपण. भिवंडीमध्ये कपिल मरेश्वर पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मुंबई उत्तरमध्ये जे आहे पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री राहिलेले आहे. पियुष गोयल यांना मैदानात उतरवलेलं आहे. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे पुणे हा एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पार्टीचे जे या ठिकाणी जे बापट होते, गिरीश बापट होते, ते खासदार होते, त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर निवडणुका त्या ठिकाणी लागलेल्या नाही आहे. त्या ठिकाणी जे आहे मुरलीधर किशन मोहोळ यांना भारतीय जनता पार्टीनं उतरवलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आहे काँग्रेसने उमेदवारी जाहीर केलेली आहे. जे सध्याचे जे आमदार आहेत धंगेकर, रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी काँग्रेसतर्फे देण्यात आलेली आहे. आणि मोहोळ आणि धंगेकरमध्ये मोठी जी आहे लढत यामध्ये होणार आहे. नक्कीच यामध्ये जे आहे धंगेकरने विधानसभेमध्ये मोठी बाजी मारली होती आणि यावेळेस सुद्धा जे आहे जे पुणे शहर जे आहे नक्कीच कोणाकडे कल देतात हे सुद्धा महत्वाचं आहे, बघणं सुद्धा महत्वाचं आहे. अहमदनगरकडे मी तुम्हाला घेऊन जातो आहे. अहमदनगरमध्ये सृजन राधाकृष्ण विखे पाटील यांना म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मुलाला सुद्धा या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा घराणेशाही लागू होत आहे. भारतीय जनता पार्टी नेहमी नेहमी सांगतात की आम्ही घराणेशाही म्हणजे घराणेशाही आमच्या पक्षामध्ये चालत नाही आहे, पण बरेचशा उमेदवारामध्ये जे आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घराणेशाही दिसून येते. कारण राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री आहे. आता डॉक्टर संजय विखे पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी अहमदनगरमधून देण्यात आलेली आहे. बीडमध्ये जे आहे ज्या नाराज होत्या भारतीय जनता पक्षामध्ये, मागच्या वेळेस सुद्धा त्या विधानसभेमध्ये त्यांना पराभूत व्हावं लागलं, पण मात्र या वेळेस जे आहे बीडमध्ये जे आहे पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की अजितदादांनी जेव्हा राष्ट्रवादी पक्षातून आपली वेगळी चूल केलेली आहे, ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन बसलेले आहे आणि त्यांच्या पाशी जे एक सक्षम उमेदवार धनंजय मुंडे आहे ते आता या ठिकाणी उभे ठेवू शकणार नाही. कारण जर राष्ट्रवादी एकत्र जर असती तर पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली असती, पण मात्र आता पंकजा मुंडे यांचा मार्ग सुकर झालेला आहे. पण महाविकास आघाडी यांच्या समोर कोणता उमेदवार देतो याकडे सुद्धा एक सगळं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. लातूर हा अनुसूचित जातीसाठी म्हणजे SC प्रवर्गासाठी हा मतदारसंघ सुटलेला आहे. या ठिकाणी जे आहे भारतीय जनता पार्टीने सुधाकर तुकाराम शृंगारे यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. माढामध्ये जे आहे, माढा हा महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघातून शरद पवार सुद्धा निवडणुका लढलेल्या आहे. पण भारतीय जनता पार्टीने जे आहे रणजित सिन्हा हिंदूराव नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि विशेष करून महाविकास आघाडी मार्फत जे आहे या ठिकाणी महादेवराव जानकरांचं नाव समोर येत आहे. कारण महादेवराव जानकर जे मागच्या वेळेस जे आहे भारतीय जनता पक्षाचे घटक होते, पण आता यामध्ये जे आहे आता महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे विकास आघाडीने महादेव जानकर यांना जर या ठिकाणी मैदानात जर उतरवलं तर नक्कीच महादेव जानकर जे आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला हरवू शकतात, अशी एकंदरीतच त्या ठिकाणी परिस्थिती आहे. सांगलीमध्ये जे आहे संजय काका पाटील यांना भारतीय जनता पार्टीने उतरवलेलं आहे. अशी एकूणच जे आहे ही 20 उमेदवारांची यादी जी आहे महाराष्ट्रातली दुसरी यादी भारतीय जनता पार्टीने प्रकाशित केलेली आहे, उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण मात्र महाविकास आघाडीने अजूनपर्यंत ही यादी जाहीर केलेली नाही आहे. पण महाविकास आघाडी सुद्धा आता त्याच तोडीचे जे आहे उमेदवार निश्चितच उभे ठेवतील. पण महाविकास आघाडीमध्ये मी सांगू इच्छितो की महाविकास आघाडीमध्ये जर वंचित बहुजन आघाडी जर सामील झाली तर नक्कीच यावेळेस जी निवडणूक जी आहे फार जी आहे महाराष्ट्रात महत्वाची ठरणार आहे आणि मोठी ताकद जी आहे ते महाविकास आघाडीची उभी राहणार आहे. अशा वेळेस जे प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीने सामावून घेणे आवश्यक आहे. कितीही जरी सीटाचा जो तडजोड असेल तर प्रत्येक जे आहे राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, यांनी तडजोड करून प्रकाश आंबेडकरांना आपल्या महाविकास आघाडीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. जर असं झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांची सुद्धा एक मोठी ताकद आज निर्माण झालेली आहे. एक पर्याय जो आहे, तिसरा पर्याय आहे. तुम्ही आता सगळे पक्ष बघितले आहे, जनतेने काँग्रेसची सत्ता बघितली आहे, शिवसेनेची सत्ता बघितली आहे, राष्ट्रवादीची सत्ता बघितली आहे आणि भारतीय जनता पार्टीची सुद्धा सत्ता बघितलेली आहे. पण मात्र अशा वेळी प्रकाश आंबेडकर म्हणून तिसरा पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये नागरिक यांच्याकडे बघू शकतात आणि असा तिसरा पर्याय म्हणून जर नागरिकांनी जर प्रकाश आंबेडकरांकडे जर बघितलं तर नक्कीच महाविकास आघाडीला मोठा झटका बसू शकतो आणि थेट लढत जे आहे ते भारतीय जनता पार्टी आणि महाविकास जे भारतीय जनता पार्टी आणि वंचित बहुजन आघाडीची एक या ठिकाणी लढत होऊ शकतो. म्हणूनच याकडे महाविकास आघाडीच्या केंद्रीय जे मंडळातले जे नेते आहे, महाराष्ट्रातले जे नेते आहे, यांनी अजून वेळ गेलेला नाही, यांनी याचा विचार करून प्रकाश आंबेडकरांना आपल्या महाविकास आघाडीमध्ये सामावून घ्यावं अशी जे मागणी आहे सर्वसामान्यकडून सुद्धा होत आहे. आम्ही बरेचसे लोकांसोबत या संदर्भात चर्चा केलेली आहे, पण सर्वांचीच इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जाऊन निवडणुका लढवाव्या आणि वारंवार ते सुद्धा मागणी त्यांची करत आहे. एकंदरीत त्यांच्या काही सीटाचा तडजोड आहे तो सुद्धा कमी जास्त होऊन एक पाऊल मागे पुढे सरून या महाविकास आघाडीच्या घटकांनी विचार करून प्रकाश आंबेडकरांना सामावून घेऊ आणि प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा जे आहे सीटा आपल्या ताणून न धरल्यापेक्षा एक दोन सीटा जास्त किंवा कमी मिळाल्या तरी चालन, पण यावेळेस जर आहे महाविकास आघाडीमधून तुम्ही ही जी निवडणूक आहे लढले तर नक्कीच कुठंतरी महाविकास आघाडीला फायदा होईल आणि त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीला फायदा होईल आणि वंचित बहुजन आघाडीला सुद्धा एक मोठी महाराष्ट्रात एक ताकद निर्माण होईल. जर मात्र दोन्ही पक्षांनी ताणून जर ठेवलं तर याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पार्टीला झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, नक्कीच हे जे अपडेट होतं हे एकंदरीतच लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी जाहीर केलं त्यावर आमचं हे अपडेट होतं. आम्ही तुम्हाला प्रत्येक लोकसभेचं आम्ही अपडेट देत राहू, लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ, लोकांच्या भावना जाणून घेण्याचा आमचा जो प्रयत्न राहील. आम्ही टायटलच दिलेलं आहे, महाराष्ट्राचा रणसंग्राम हवा कुणाची, हवा कुणाची असं एक टायटल देऊन आम्ही तो एक प्रोग्राम आम्ही म्हणजे प्रत्येक लोकांची आम्ही प्रतिक्रिया त्या ठिकाणी जाणून घेऊ. तर नक्कीच तुम्ही WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि आमची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत मिळण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा दाबा. तर बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.